Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. भारतातील सार्वत्रिक निवडणूक ही आपल्या लोकशाहीचा आत्मा म्हणून ओळखली जाते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानामध्ये निवडणुकीला महत्त्वाचं स्थान दिलंय. तेव्हा या आदर्श निवडणुकीचा अनुभव आणि लोकशाही प्रणालीची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून parner तालुक्यातील प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी येथे वर्ग मंत्रिमंडळ आणि शाळा प्रतिनिधी यांची निवड प्रत्यक्ष मतदान पद्धतीनं पार पडली. प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी येथे मागील नऊ वर्षांपासून पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांच्या वर्ग मंत्रिमंडळाच्या निवडी प्रत्यक्ष मतदानाच्या प्रक्रियेतून घेण्यात येतात. यामध्ये वर्गप्रमुख, उपवर्ग प्रमुख, अभ्यास प्रमुख, क्रीडा प्रमुख, सांस्कृतिक प्रमुख, वाचनालय प्रमुख, आरोग्य प्रमुख अशी पदे निवडली जातात. चालू वर्षाच्या निवडणुकीची अधिसूचना मुख्याध्यापक संदीप महांडुळे यांच्या मार्गदर्शनात शिक्षक आणि निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून लतीफ राजे यांनी सोमवारी काढली. त्यानंतर पाच रुपये अनामत रक्कम घेऊन विद्यार्थ्यांनी उमेदवारी अर्ज भरले. त्यावर सूचक तसेच अनुमोदक यांची नावे आणि सह्या सुद्धा घेण्यात येऊन गुरुवारी विद्यार्थ्यांना चिन्ह वाटप करण्यात आले. शुक्रवारी दुपारच्या सत्रात सर्वच वर्गांमध्ये एकाच वेळी मतपत्रिकांवर रबरी फुलीचा शिक्का मारून प्रत्यक्ष मतदान घेण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता. विद्यार्थ्यांनी रांगा लावून मतदान प्रक्रिया पार पाडली. हजेरी पटाप्रमाणे विद्यार्थ्यांच्या सह्या घेऊन बोटाला शाई लावून मतदान घेण्यात आले. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर केंद्र प्रमुख म्हणून कामकाज पाहणारे सर्व वर्ग शिक्षक यांनी आपापल्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या समोर प्रत्यक्ष वर्गात मतमोजणी केली. यावेळी मतमोजणी होत असताना विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आणि उत्कंठा दिसून आली. काही वर्गांमध्ये खूप अटीतटीची लढती झाल्या तर दोन वर्गात समसमान मते पडल्याने चिठ्ठी टाकून पहिलीच्या विद्यार्थ्यांनी चिठ्ठी उचलून विजयी विद्यार्थी घोषित करण्यात आले. वर्ग मंत्रिमंडळाची निवड झाल्यानंतर निवडून आलेल्या सर्व वर्ग मंत्रिमंडळातील विद्यार्थ्यांनी शनिवारी शाळा प्रतिनिधीसाठी एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी यांची निवड तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेल्या मोबाईल ॲप मार्फत केली. या मोबाईल ॲप मार्फत विद्यार्थ्यांनी मतदान करून शाळेचे प्रतिनिधी निवडून दिले. यामध्ये विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आयुष गायकवाड तर विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून संस्कृती कोळेकर यांची निवड झाली आहे. सर्व विजयी झालेल्या विद्यार्थ्यांचे सर्व शिक्षक मुख्याध्यापक संदीप महांडुळे यांनी अभिनंदन केले आहे.
आमची शाळा प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी. आमच्या शाळेमध्ये काल व आज व वर्ग प्रतिनिधी यांच्या या निवडणुका पार पडल्या आहे. त्या निवडणुकीमध्ये सी आर म्हणून आम्ही दोघं उभं राहिलो होतो. त्याच्यामध्ये आमच्या दोघांची निवड झाली आहे. म्हणजे आम्हाला मत देऊन सगळ्यांनी विजय केला आहे.
आम्ही दोघं सी आर म्हणून निवडून आलो आहे. ज्या मुलांच्या अडीअडचणी असतात त्या आम्ही चर्चा करू व मुख्याध्यापकांना सांगू, त्या आम्ही सोडू.
शंभर या.